हाय गाईज, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाटाण्याची आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया या. हे बघा, हे तीन कांदे घेतलेत, अर्ध्या वाटीतला पण थोडासा तुकडा घेतला आहे खोबऱ्याचा, थोडंसं अद्रक आहे, लसूण आहे, एक वाटी मटर आहे, म्हणजे हिंदीमध्ये मटर आहे, वाटाणा, आणि कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, सॉरी लाल मिरची. तर आता आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, वाटाणा भाजून घेऊया. काही लोक वाटाणा भाजत नाही, डायरेक्ट असं पण करतात, पण वाटाणा भाजल्याने जरा चव पण येते आणि आमटी लवकर शिजते. आता आपले वाटाणे भाजून झाले, आता आपण वाटाणे काढून घेऊया. आता याच्यानंतर आपल्याला याच्याकरता वाटणाचा मसाला बनवायचा आहे, तो बनवून घेऊया. आता हे बघा, कांदे पहिले कांदे भाजून घेऊया. थोडं तेल टाकूया. तुम्ही या पद्धतीने एकदा आमटी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. काय काय लोक कच्चा कांदा पण वापरतात, कच्चा कांद्याची पेस्ट करून मग त्याची भाजी बनवतात. पण आता ही मला आमटी बनवायची म्हणजे थोडा जास्त ठेवायचा आहे, त्यामुळे मी या पद्धतीने बनवते. कांदा थोडा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे, जास्त जास्त पण नाही जाळायचा आहे. कांदा जास्त जळाल्यावर कांदा आपला झालाय भाजून, आता आता आपण काढून घेऊया. एवढ्यातच भाजायचा आहे आपल्याला कांदा.
आता यानंतर आपण खोबरं भाजून घेऊया. तर खोबरं खोबरं पण आपण जास्त नाही भाजायचं आहे, ब्राऊन होईल इतकंच भाजायचं आहे, जास्त पण जाळायचं नाही आहे. याने जास्त भाजलं तर कालवण थोडं कडसर लागतं. भाजून घेते, कारण की मिरच्या जास्त भाजायचं नाही आहेत म्हणून. आणि खोबरं असंच भाजायचं आपल्याला. तर खोबरं आपण काढून घेतोय, कारण की जास्त नाही भाजायचं आपल्याला म्हणून, एवढंच भाजायचं. आता आपण गॅस बंद करूया. आता हे मिश्रण आपण थोडं थंड होऊन देऊया. हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि या तीन हिरवी मिरची, सॉरी लाल मिरची. यात कोथिंबीर टाकणार आहोत. कढई तापत ठेवली आपण, तोपर्यंत मसाला वाटून घेऊया. कढई तापत ठेवली आहे, त्यात आपण तेल टाकूया दोन चमचे. कढई ऑलरेडी तापलेलीच होती, तापत ठेवली होती मी. आता याच्यात जिरे टाकायचे. जिरे थोडे फुगून द्यायचे आणि हा कढीपत्ता. आता आपल्याला हे जे वाटण केलं याच्यात टाकायचं, चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत.
हळद अर्धा चमचा, मिरची ही थोडी कमी तिखट आहे म्हणून मी दोन चमचे टाकते, थोडा कलर येण्यासाठी आणि थोडा तिखटपणासाठी. तिखटपणासाठी मी लाल मिरच्या टाकल्या. आता पूर्ण एक ग्रेव्ही बनवून घ्यायची अशी. आता आपण याला तेल सुटेपर्यंत वास पण मस्त येतो. आता आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण हे वाटाणे भाजून जे घेतलेले आहे त्याच्यात टाकणार आहोत आणि पूर्ण मॅश करून घेणार आहोत. जेवढं पाणी आपल्याला पाहिजे, जेवढी आपल्याला ठेवायची तेवढं पाणी टाकायचं. तर पाणी टाकूया आपण. हे मसाल्याचं भांडं धुवून टाकूया, म्हणजे यातला पण मसाला त्याच्यामध्ये जाईल. हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर मी थोडं पाणी टाकते, जास्त टाकत नाही, कारण की ऑलरेडी मी वाटाणे भाजून घेतलेत. वाटाणे भाजल्यामुळे आमटी शिजायला टाईम लागत नाही. थोडं टाकते. हे बघा, ही आपली आमटी तयार झाली आहे. आता याच्यात आपण थोडी कोथिंबीर टाकूया वरून.
A B B C D.
ठेवली आहे मी. गाईज, ही तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.